मध्ये आपले स्वागत. जाणीव जागृती मंचातर्फे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार. rajgurunagar येथील सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या जाणीव जागृती मंचातर्फे इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कनुप्रिया सांडभोर, तन्मय कांकरिया, प्राचिती शिंदे, आदित्य ठोंबरे या विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप. खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक मंडळावर स्वीकृत संचालक नियुक्तीबद्दल जाणीव जागृती मंचाचे सहसचिव व खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सेवानिवृत्त सचिव सतीश चांभारे यांचाही सन्मान करण्यात आला. डॉक्टर रेवती तुपे यांचे आरोग्य कसे राखावे या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी जाणीव जागृती मंचाचे अध्यक्ष विठ्ठलराव भोर, उपाध्यक्ष सुनील मांजरे, सचिव मुरलीधर थिगळे, सहसचिव सतीश चांभारे, खजिनदार काळूराम सांडभोर, संचालक लक्ष्मणराव वाळुंज, ॲडव्होकेट महादेव घुले, ॲडव्होकेट जनाबाई साकुरे, गजानन मायदेव व Jijaram Shinde, Madhukar Khedkar, advocate Ramchandra S Gholap, advocate Anil Rakshe, Deepak Kumbhar, Dhananjay Lakhe, Hiraman Padwal इत्यादी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असा वाटतो आणि आपल्या मुलांना पण सांगावंच वाटतं की अरे शिका. आपण नेहमी चांगलं घेण्याचा प्रयत्न करतो. तर आज मला या जाणीव जागृती मंचाने इथे बोलावलं दोन शब्द सांगण्यासाठी, तर खूप वेळ नाही घेणार. थोडक्यामध्ये आज इथं खूप चांगलं वातावरण आहे. शुभेच्छा सगळ्यांना वाढदिवसाच्या, ज्यांच्या जून महिन्यामध्ये आहे त्यांना माझ्याकडून पण खूप खूप भरभरून शुभेच्छा. तुमच्या पुढील वाटचालीस किंवा तुमचं आरोग्य यापुढे खूप व्यवस्थित राहू अशी मी आशा व्यक्त करते. आणि आजचा जो आपला विषय आहे मेन आरोग्य मार्गदर्शन, इथे मी आज थोडं सांगणार आहे. म्हणजे काय, जाणीवच करून देणार. मार्गदर्शन म्हणजे काय, एक हेल्दी वाटचाल करण्यासाठी किंवा हेल्दी शरीर किंवा आपलं संपादन करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे ह्याची जाणीव करून देणार आहे थोडक्यात. आणि तुम्ही जस्ट आता दहावी पासआउट झालात, तुम्हाला पुढचं आयुष्य खूप साऱ्या फेजेसमधनं जायचंय, तर त्या ताणतणावातून तुमचा वेळ कसा नियोजन करून तुम्ही तुमच्या आरोग्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, हे पण खूप महत्वाचं आहे. तर ह्यातून तुम्ही आज शिकणार आहे, तर थोडंसं फक्त लक्ष देऊन ऐकायचं थोडंसं. तर आपण सुरुवात करूया विषयाला. मी रेवती तुपे, मी मुंबईमध्ये असते. मी प्रायमरी टीचर म्हणून आज मी 12 वर्ष तिकडे आहे आणि मला फिटनेसची आवड आहे, म्हणून आज 7 वर्ष मी या फील्डमध्ये आहे की अनुभवातून आलेलं शहाणपण म्हणा किंवा खूप सारे शोधून शोधून बोलतात ना, मला जर आवड आहे तर मी त्या
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.